जय शिवराय, जय भीम सगळ्यांना. इथे बस, इथे बस, इथे बसा, बसा इथं, ये बस, बस इथं. मी आलो. हो का? कुठं जात आहे? कुठं नाही, इथेच बसलोय जरा. इथे आले संभवला घे पिल्लूला घेऊन जरा. संभव नाही आलाय. लाईक केला आहे काय? इथं समोर आले, इथं आले, इथं बसली, बसलो इथे येऊन जरा. हिला घेऊन आले बाहेर ना फिरायला. हो का आता? हो, पण कसं काय तुमची I D दिसत नाही हो? I D दिसेना. I D नव हे दिसेना, डी पी दिसत नाही. बघ किती भरपूर पाऊस झाला बघा, पाणी रस्त्याला बघितलं का? रस्ता खूप छान आहे. हा बघा रस्त्याला पाणी कसं झालंय आणि त्या गाड्या चालल्या ते बघा. इकडं बसलोय आम्ही समोरच. म्हटलं चला इथं आले बाहेर तर लाईव्ह घेऊया थोडीशी. लाईट नाही घरी, लाईट पण नाही आहे. परिवार काय म्हणत आहे? परिवार इथं आहे बघा, बसले इथं. पिलू इकडं बघ, इकडं बघ, इथं बसली. ए इथे बसले पिलू.
मस्त आहे वातावरण. हो, बघा इकडं. मगाशी पाऊस लागला जरा, थोडासा पाऊस चालू होता मगाशी. बघा. खूप छान आहे ताई, कुठे आहात? इथेच आहे दादा मी, आमच्या घराच्या इथे जरा जवळच आहे. इथे जरा बाहेर आलोय असंच, म्हणजे बाहेर म्हणजे फिरायला नाही, असंच चालत तिथे जरा संध्याकाळचं आणतो ना रस्त्यावर, रस्त्याला आलोय चालायला आमच्या इथेच. आता तिथे दिसतंय ना लाल ह्याचं कौलांचं हे, तिथं हॉटेल होते बरं का, तिथं आता मोठं हॉटेल होते. आणि तो हायवे आहे. मला कोकणात राहायचं राहायला खूप आवडतं. हो का सुहास चव्हाण, ओके. कुठून आलात ताई? कुठून आलात ताई? तर मी आहे रत्नागिरीवरून. देवयानी बोला. सगळ्यांच्या कुणाच्याच डिप्या दिसत नाही मला. काय झालं, काय प्रॉब्लेम आहे काय माहिती, कोणाच्याच डीपी दिसत नाही बरं का. देवयानी ताई, मला डीपीच कुणाची दिसत नाही. देवयानी ताई, जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे. पाऊस खूप असेल. पाऊस होता बघा, रस्त्याला पाणी आहे. मगाशी होता पाऊस, आता नाही आहे बरं का. मगाशी होता. हा हा रस्ता आहे ना वरती झालाय ना गाड्या, बॉम्बे पुणे हायवे आहे बरं का. ए पिलू शांत बस. काय पाहिजे? खूप म्हणजे खूप चक्रीवादळ होता मगाशी बरं का. मस्त ताई. हा ना दत्तू दादा. आपण G S I G S दादा नमस्कार. पिलू कुठे आहे? पिलू इथेच आहे बघा, इथं पिलू बसली आहे. मी अनिल दादा आहे देवानी ताई. हो देवानी ताई, समोर हायवे आहे का ताई? हो हायवे आहे. आणि इथे बसले आम्ही बघा, हे का रस्त्याला बसलो इथं, आमच्या इथल्या रस्त्याला बसलोय. इथे काय इथे पिल्लू बसली आहे. म्हणलं थोडा वेळ म्हटलं बसावं इथं. संभव नाही आला, संभवला घरीच ठेवून आले. ए शांत बस पिलू, शांत बस. काय नाही खाली बाळा, काहीच नाही खाली बाळा हो का अनिल दादा? जय भीम, जय शिवराय. देवयानी ताई कन्फ्यूज झाल्या आपण कुठल्या? रत्नागिरी. का चालल्यात तिकडून गाड्या कशा सारख्या चालूच आहे चोवीस तास गाड्या. पिल्लू खूप शांत बसले आहे. पिल्लू शांत नाही, पिल्लू इथे बाहेर आले म्हणून शांत बस. लाईट पण नाही आहे. एक वाजल्यापासून लाईट गेली आहे बरं का. एक वाजल्यापासून लाईट नाही आहे. हाय मयुरीताई, हाय सिद्धेश दादा, नमस्कार. आज आपण कुठे फिरायला गेलात? कुठे नाही फिरायला तुळशीदास दादा, कुठेच नाही, इथेच आहे. बाकी ज्यांच्या डिप्या दिसत नाही. सिद्धेश दादांची डिपी दिसत आहे बरं का, बाकीच्यांच्या डिप्या कोणाच्या दिसत नाही. बापरे मयुरीताई, लाईट गेली आहे का? हो, एक वाजताच गेली आहे लाईट. बाय ताई, काळजी घ्या. ओके. संभव नाही आहे म्हणून पिल्लू शांत आहे. हो, संभव नाही आहे. खूप छान वातावरण. Thank you देवेन ताई. मस्त आहे ना वातावरण? पण मलाच नाही आव इकडं इकडे करमत नाही आहे गावाला. पुण्याची सवय झाली मला, तर गावाला अजिबात जमत नाही आहे. नाही का? बघा इकडं कसं आहे.
मगाशी पाऊस पडला थोडा, पण वारा भरपूर होता, भरपूर चक्रीवादळ होता. लय मोठा चक्रीवादळ बाबा आलेला. व्हिडिओ पण टाकलाय. तुम्ही माहेरी की सासरी आहे ताई? माहेरी पण नाही आणि सासरी पण नाही, मध्येच आहे. <laughs> बरं का. इकडं भाड्याने राहते, भाड्याने राहते आम्ही. बरं का. हां, धर. एक हो ताई, चिमण्यांचा आवाज ऐकू आनंद झाला, कारण आम्ही बाहेर शेतात आहे. खूप छान निसर्ग सौंदर्य हा ना. <laughs> मयुरीताई, खूप छान लोकेशन आहे. हो का हर्षदादा? <laughs> पाऊस पडल्यामुळे अजून छान वाटते. बरं का. अजून संध्याकाळी खूप भारी वाटतं बरं का इकडं. अजून संध्याकाळ झाली की खूप छान वाटतं. मयुरीताई, मी आलो. ओके हर्षदादा, आलात, भरपूर दिवसांनी आलात. कोणाची डीपी दिसत नाही मला, फक्त सिद्धेश दादांची डीपी दिसत आहे. पिलू चल. चाललोय आता रस्त्याने जरा. हम्म. धर चावी, हा धर. हात पकड बरं, हात पकड, हात पकड, हात पकड, गाडी येते समोरून. हे बघा कसं पाऊस लागले, पाणी पाणी झालंय. इथे पण नदीला थोडंसं पाणी आलंय आज. <laughs> पावसामुळे नदीला पाणी झालं थोडंसं. <laughs> पावसामुळे थोडंसं नदीला पाणी झालं, नाही तर पाणीच नव्हतं नदीला. ए हात पकड. हात पकडाय मागत नाही, हात सोडायला बघते. आलंय बघा इकडे पुढे आता चालत चालत. मला पण तुमचं लोकेशनला राहायला आवडतं, खूप छान असतं, निसर्गरम्य वातावरण आहे. हो का ताई? शेतात नाही, बाहेर शेतातून पाहत आहे. हो का? बरं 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 बरं. हे बघा तिथे बसलो होतो आम्ही आता, तिथून बसले होते तिथून. घे चावी टाकला नाही खाली. तिथं बसलो होतो आणि तिथून मी हे करतोय बघा. बरं का. ऊन आहे बघा आता, ऊन कसलं आहे, ऊन चालू आहे बघा, ऊन आहे. हो पिल्लू चालली आहे रस्त्याने बघा, पिल्लू चालली आहे पुढं, बघितलं का? ए शी, चल चल.
खरंच खूप खूप छान लोकेशन आहे मयुरीताई तुमचं. मयुरीताई तब्येत काय म्हणते? आहे आता. मगाशी तर लय हात दुखत होता हर्षदा. अगा चल. मगाशी लय हात दुखत होता बघा आता दहा पंधरा मिनिटापूर्वी खूप हात दुखत होता. हे का इथे सूर्य आता चाललाय मावळायला. ओके. मयुरीताई तब्येत कशी आहे? दीदी नमस्कार. नमस्कार बी एस दादा, पुष्पराज दादा नमस्कार बोलत आहे देवयानीताई. बरं का. बाहेर देशा शेता देशातून <laughs> म्हटलं ताई हो का. अहो मी इथे चालते ना, इकडं पिलूला पण बघते बरं का, आणि इकडं कमेंट पण वाचते. <laughs> हसा हसा हसा, तेवढा त्या निमित्ताने तरी हसाल ना जरा, आहे की नाही? बरं बरं, देशातून का? बरं बरं, मी ऐकलं शेतातून. त्या निमित्ताने तरी हसलात ना. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. मयुरीताई असता या लाईव्ह नंतर बोलू, मी कामात आहे. हो ये ना, मी दररोज येते, नऊ वाजता येत असते लाईव्हला. नऊ वाजता माझी लाईव्ह असते हर्षदा, तुम्ही येत नाही. खूप मजा येते <laughs> लाईव्हवर बरं का. तुम्ही येत नाही आठ नऊच्या लाईव्हला माझ्या. अरे का जवळ आलं तर तिथे हॉटेल होते आता. आलोय जवळ जवळ, बघितलं का? आलोय जवळ जवळ आलोय. खरं नऊ नऊची लाईव्ह असते आमची बरं का. चला तर बाय बाय सगळ्यांना, बाय बाय. हे बघा इथनं दिसतंय सगळं वातावरण आता, दिसतंय का जवळून? तिकडं संभवची शाळा आहे, तिकडं पुढं संभवची शाळा आहे तिकडं. चला बाय बाय.